दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अवघ्या काही दिवसांवर निवडणूक येऊन ठेपली आहे. याच पार्श्वभूमीवर सर्वत्र जोरदार तयारी सुरू आहे. त्यात आरपीआय गटाने महाविकास आघाडीला पाठिंबा दर्शवलाय. याच पार्श्वभूमीवर Nashik मध्ये देखील आरपीआय गटाने जोरदार तयारी सुरू केली आहे. आरपीआय आंबेडकर गटाचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यांनी Nashik लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना जाहीर पाठिंबा दर्शवलाय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भवानी.
आरपीआय आंबेडकर गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे यांच्या आदेशानुसार आरपीआय आंबेडकर गटाने महाविकास आघाडीला पाठिंबा दर्शवलाय. याच पार्श्वभूमीवर आरपीआय गटाचे महानगर प्रमुख श्रीकांत काळे हे देखील आपल्या सहकाऱ्यांसोबत Nashik लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ मैदानात उतरले.
Republican Party of India Ambedkar गट आदरणीय दीपक भाऊ निकाळजे साहेब यांच्या आदेशाने महाविकास आघाडीला जो पाठिंबा दिला गेलेला आहे त्या पाठिंब्याला आम्ही आवर्जून आमचा सपोर्ट आहे. Nashik जिल्ह्यात किंवा Nashik च्या बाहेर पण उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या गटाला तुम्ही निवडून द्या, मशाल चिन्हाला तुम्ही वोट करा आणि Nashik जिल्हा म्हणा किंवा बाहेरच्या जिल्ह्यामध्ये जे प्रकार घडत आहे, प्रकार म्हणजे असे की विरोधी पक्षाला फक्त एकच विषय म्हणजे बी जे पीला की राम मंदिर, त्यांचं राजकारण चालू आहे, लोकांवर जे अन्याय अत्याचार होत आहे, जी महागाई चालली याच्यावर कोणी काही बोलत नाही, बरोबर. रोजगार जे आहे, तरुण पिढी ही गुन्हेगार होत चाललेली. हां, आजकालच्या स्त्रिया बाहेर रात्री फिरू शकत नाही, दिवसा का रात्री फिरू शकत नाही. याच्यामुळं हे सरकार पडलं पाहिजे, नवीन सरकार यायला पाहिजे, लोकांना रोजगार मिळाला पाहिजे आणि ह्या देशाची प्रगती व्हायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यानंतर एक लक्षात येतं की दीपक भाऊ निकाळजे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना जो पाठिंबा दिला आहे त्या पाठिंब्याला आम्ही रात्रंदिवस मेहनत करू व राजाभाऊ वाजे यांना आम्ही निवडून देऊ ही ग्वाही देतो व Nashik च्या जनतेला आवाहन करतो की राजाभाऊ वाजे यांना मतदान करा आणि निवडून द्या.
तसेच यावेळी उपस्थित मान्यवरांनी देखील श्रीकांत काळे यांच्या मार्गदर्शनाखाली महाविकास आघाडीचा प्रचार करून राजाभाऊ वाजे यांना जिंकून आणण्याचा निर्धार व्यक्त केलाय.
Republican Party of India Ambedkar पक्षातर्फे दीप राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांनी उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाला जाहीर पाठिंबा दिला आहे. तरी Nashik शहरामधून आर पी आयची संपूर्ण कार्यकारिणी ही शिवसेनेच्या पाठिंब्याला विश्वासार्थ उ- उतरेल ही मी ग्वाही देतो. मी प्रवीण रमाकांत पवार, Nashik शहराध्यक्ष या नात्याने Nashik शहरातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना आवाहन करतो की येता काळ हा संविधान वाचवण्याचा आहे.
Republican Party of India Ambedkar गट या गटाचे सर्व पदाधिकारी इथे आवर्जून जमले. सध्या लोकसभेचं वारं आज संपूर्ण भारत देशामध्ये वाहत आहे. आता लोकसभेचा हा पाचवा टप्पा आहे. या पाचव्या टप्प्यामध्ये Nashik शहरातनं आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेतर्फे राजाभाऊ प्रकाश पराग वाजे हे उमेदवार आहेत. यांची निशाणी मशाल असून तीन नंबरचं बटन दाबून मी सर्व जनतेला आवाहन करेल की त्यांनी तीन नंबरचं बटन दाबून या देशद्रोहीच्या विरोधामध्ये जी व्यक्ती आज काम करते आहे किंवा ज्या संघटन आम्हाला संविधान बदलायचं आहे या स्वरूपाचं जे वातावरण तयार करतायत.
पी आय आंबेडकर पक्षाचा त्याबद्दल प्रथम मी त्यांचे धन्यवाद मानतो. तसेच या ठिकाणी त्यांनी राजाभाऊ वाजे हे निवडून येतील याबद्दल जी ग्वाही दिली त्याबद्दलही मी त्यांचे आभार मानतो. आणि खरोखरच आंबेडकर साहेबांनी जी ही घोषणा केलेली आहे आत्ता प्रवीण भाऊंमार्फत, त्या घोषणेमुळे राजाभाऊ वाजेंना नक्कीच पाठबळ मिळेल आणि राजाभाऊ वाजे हे मशाल निशाणीवरती आपल्या लोकसभा मतदारसंघातून खासदार होतीलच याची मी खात्री बाळगतो.
यावेळी Nashik महानगर प्रमुख श्रीकांत काळे, मध्य विधानसभा समन्वयक संजय गायकर, मध्य विधानसभा समन्वयक दत्ता दंडगव्हाळ, विभाग समन्वयक पंकज कराडे, उपविभाग प्रमुख कैलास जाधव, विभाग प्रमुख अतिश जाधव, सूरज चव्हाण, रोहित शिंदे, सना पठाण, दीपक जोंधळे, रितेश पगारे, सूरज करीर, मंदार श्रींग, अजय काळे, कुणाल गोसावी, प्रकाश चौधरी, सुधीर काळे यांसह मोठ्या संख्येने सहकारी उपस्थित होते. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.